संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या मिरजेतील प्रभाग क्रमांक 3 मध्ये राष्ट्रवादीचे 2 उमेदवार विजयी झाले, तर भाजप आणि शिवसेनेचा एक नगरसेवक निवडून आला. भाजपच्या संदीप आवटे यांनी राष्ट्रवादीचे दिगंबर जाधव यांचा पराभव केला. शिवसेनेचे सागर वनखंडे यांनी मोठं मताधिक्य मिळवत भाजपच्या सुनीता वनमाने यांचा पराभव केला. राष्ट्रवादीच्या शैला शिवाजी दुर्वे यांनी भाजपच्या छायाताई सचिन जाधव यांचा पराभव केला, तर रेश्मा जुबेर चौधरी यांनी भाजपच्या शकुंतला अजित दोरकर यांचा पराभव केला. विजयी उमेदवारांनी फटाक्यांची आतषबाजी करत गुलालाची उधळण करत मोठा जल्लोष केला.
वेगवेगळे कटकारस्थान आमच्या विरोधात करण्यात आली. खरं जनतेनं आम्हाला आशीर्वाद दिला आहे आणि त्यांच्या या सर्व प्रकाराला जनतेनं नाकारलेला आहे. या ठिकाणी मी शिवसेनेकडून म्हणजे आमच्या एकनाथभाई शिंदे साहेबांकडून इथे उमेदवारी मिळवली होती आणि ती आता निवडून आलो आहे आपण. तर शिंदे साहेबांच्या नगरविकास खात्याचा असेल, शिवसेनेचा व इतर आमच्या सर्व मंत्रिमंडळाचा, त्यांच्या प्रशासनाचा, त्यांच्या खात्याचा वापर करून, तसंच माननीय मोहन वनखंडे सर, सौ अनिता मोहन वनखंडे असतील यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 3 मध्ये आम्ही विकासाची गंगा आणू.
मी जेव्हा माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला त्यावेळेस आम्ही त्यांना शब्द दिला होता की नक्की आम्ही शिवसेनेचं शिंदे गटाचं खातं आम्ही ह्या महापालिकेत उघडू आणि तो शब्द आज पूर्ण होतो, त्याचा मला मोठा अभिमान आहे की माझा चिरंजीव सागर मोहन वनखंडे हे प्रभाग क्रमांक 3 मधून या पॅनलमधून सगळ्यात उच्चांकी मतांनी निवडून आलेले आहेत आणि पहिला शिवसैनिक नगरसेवक होण्याचा आणि एकनाथ शिंदेंचा एक लाडका नगरसेवक होण्याचा त्यांना तो मान मिळालेला आहे, त्याच्याबद्दल मला मोठा अभिमान आहे. खरं तर या वार्डाची इलेक्शन आपली तशी अनिता वनखंडे यांच्या माध्यमातून या वार्डामध्ये खूप मोठा विकास केला होता आणि त्यामुळे सागरचाही मोठा वाटा होता. त्यामुळे निवडणूक ही एकतर्फी होती आणि जनतेच्या मनातही सागरचं आणि अनिता वनखंडे मॅडमचं स्थान होतं. परंतु इथल्या जसं सांगितलं की या काही झालं तर वनखंडे सरांची सीट निवडून येण्याची असं काही इथल्या प्रस्तावितांनी ठाण मांडलं होतं, पण जनतेने त्यांना त्याचं उत्तर दिलेलं आहे. माझं या माध्यमातून बाकी काही गोष्टीवरती न बोलता आता फक्त विजयोत्सव आम्ही साजरा करतोय. महापालिकेतील प्रभाग क्रमांक 3च नाही तर सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये ह्या भविष्यातला पुढच्या इलेक्शनचा हा शिवसेनेचा बालेकिल्ला असेल या पद्धतीने आमचं काम असेल. हे पॅनलच आमचं असं होतं की करतानाच आम्ही प्लॅन खूप छान पद्धतीने झाला होता. राष्ट्रवादी अजितदादा गटाचे 2 नगरसेवक आमचे निवडून आलेले आहेत, परंतु एक नगरसेवक आमचा थोडासा काही भागातून कमी पडला, परंतु आम्ही त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. त्या नगरसेवकालाही आम्ही आमच्याबरोबर घेऊन भविष्यात आमच्या बरोबरीनं त्यांना बरोबर घेऊन जाऊ. आणि बाकीचे 2 नगरसेवक जे निवडून आलेले आहेत, शिवाजी दुर्वे यांच्या मिसेस आणि जुबेर चौधरी यांच्या घरची सीट, या दोन्ही सीटचे मी मनापासून अभिनंदन करेल की जो आम्ही प्लॅन केला होता तो सक्सेस झाला आहे. विरोधकांनी ज्या खेळ्या केल्या होत्या, वनखंडे सरांना बदनाम करायचं, वनखंडे सरांच्या किंवा सागरला बदनाम करायचं, त्यांना कशा पद्धतीने राजकारणात बाद करायचं, पण अभि म्हणतो ना टायगर अभि जिंदा आहे, हे दाखवून दिले.
हे दिलेला विजय हा आमचा एकट्याचा नसून पूर्ण जनतेचा आणि पूर्ण कार्यकर्त्याचा आहे. येणाऱ्या काळात नक्कीच विकासाचा डोंगर या भागात उभं करू आणि हे जे दिलेला जनतेचा आशीर्वाद आहे ह्याला आपण खरं उतरू.